नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याचशाच आपल्या महिला ताई घरी बसून आहेत आणि त्यांना म्हणजे जॉबसाठी काही कारणास्तव बाहेर पडता येत नाही. शिक्षण तर झालेलं आहे किंवा एखादी कला त्यांच्या अंगामध्ये आहे, पण त्यांना ते बाहेर त्याच्यासाठी बाहेर त्यांना जाता येत नाही. तर अशाच काही माझ्याकडे बिझनेस आयडिया आहेत आणि त्याचा मी म्हणजे अभ्यास केलेला आहे, म्हणजे आजूबाजूच्या परिसराचा वगैरे अभ्यास करून मग मी तुम्हाला या बिझनेस आयडिया तुमच्यासोबत शेअर करत आहे किंवा मी त्या स्वतः ट्राय केलेल्या आहेत म्हणून मी त्या एवढ्या कॉन्फिडेंटली तुमच्यासोबत आज सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बिझनेस आयडिया आहे की कम्प्युटर. आज सध्या तर कम्प्युटरचा जमाना आहे आणि बऱ्यापैकी महिला ताईंचं कम्प्युटर देखील झालेलं आहे. तर त्याच्यातील कम्प्युटरमध्ये तुम्ही काय करू शकता, तर पहिलं म्हणजे आहे की तुम्हाला जर फोटो एडिटिंग करता येत असेल तर फोटोशॉप फोटो स्टुडिओमधून तुम्ही फोटोसुद्धा एडिटिंगसाठी घेऊन येऊ शकता, अल्बम एडिटिंग करू शकता. त्याच्यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे की अकाउंटिंग. तुम्हाला जर समजा तुमचं BCom झाले असेल आणि टॅली वगैरे येत असेल तर तुम्ही जे काही छोटे छोटे शॉप असतात त्याच्यातून अकाउंटिंगचं काम घेऊ शकता. त्या जे छोटे शॉप असतात त्यांना अकाउंटंट ठेवणं परवडत नाही, ते जर तुम्ही जर केलं तर ते तुम्हाला त्याच्यातून चार पैसे देखील मिळतील. त्याच्यानंतर तिसरी आयडिया आहे ती की जे काही कॉलेजला वगैरे मुलं असतात की त्यांचे प्रोजेक्ट वगैरे, जर समजा तुमचं CPP किंवा VB अशा वगैरे जावा वगैरे अशा काही लँग्वेजेस झाले असतील तर अशा मग विद्यार्थ्यांचे तुम्हाला जर प्रोजेक्ट बनवता येत असतील किंवा टायपिंग वगैरे जर जमत असेल तर ते देखील तुम्ही घरबसल्या करू शकता. त्याच्यानंतर चौथा आयडिया आहे ती म्हणजे की ग्रॅफिक डिझायनिंग. तुमचं जर समजा ग्रॅफिक डिझायनिंग झालं असेल आणि तुम्हाला जर ते करायला आवडत असेल तर तुम्ही घरबसल्या देखील ग्रॅफिक डिझायनिंगची ऑर्डर घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे की फूड बिझनेस. तर फूड बिझनेसमध्ये तुम्ही पहिला मी तुम्हाला सजेस्ट करेन तो म्हणजे की केक. तर वेगवेगळ्या पद्धतीचे जर तुम्हाला समजा केक बनवता येत असतील तर त्याची देखील तुम्ही घरबसल्या ऑर्डर घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर दुसरा बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे की वेगवेगळ्या प्रकारचे लाडू. जर समजा तुम्हाला डिंकाचे लाडू येत असतील किंवा मिक्स डाळींचे लाडू येत असतील किंवा मग ड्रायफ्रूट्सचे लाडू जर बनवता येत असतील तर त्याच्या देखील तुम्ही ऑर्डर घरबसल्या घेऊ शकता. त्याच्या सोबतीला तुम्हाला जर समजा वेगवेगळ्या पद्धतीच्या चटणी किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे लोणचे जर बनवता येत असतील तर ते देखील तुम्ही घरबसल्या त्याची ऑर्डर घेऊ शकता. आणि तसंच पुढचा आहे तो म्हणजे की मोदक. जर समजा तुम्हाला घरी बसून जर म्हणजे मोदक जर चांगल्या पद्धतीचे बनवता येत असतील, तांदळाचे मोदक किंवा मग खव्याचे मोदक असे जर वेगळ्या पद्धतीचे तुम्हाला मोदक बनवता येत असतील तर त्याची देखील तुम्ही ऑर्डर घरबसल्या घेऊ शकता. त्याच्यानंतर फूड बिझनेसमधील अजून एक आयडिया मी तुम्हाला सांगत आहे ती म्हणजे की आता जर समजा छोटी बर्थडे पार्टी असेल किंवा सेलिब्रेशन असेल आणि त्याच्यासाठी छोटी छोट्या पार्ट्या असतात, मग त्याच्यामध्ये समोसे वगैरे समोस्याची ऑर्डर असतात किंवा मग वडापावचे किंवा मग पावभाजी अशा जर तुम्हाला जर बनवता येत असतील तर त्याची देखील तुम्ही घरबसल्या ऑर्डर घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर बिर्याणी वगैरे असं काय बनवता येत असेल तर त्याची देखील किलोमध्ये वगैरे अशी तुम्ही ऑर्डर घेऊ शकता. तर अशा मी तुम्हाला फूड बिझनेसमधील आयडिया सांगितले आहेत. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे क्लासेस. आता क्लासेस घ्यायचे म्हटल्यानंतर अगदी काही D.Ed. B.Ed. झालेलं असावं असं काही नाही. जर समजा तुमचं 12वी झालं असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही अंगणवाडी ते चौथीपर्यंतच्या मुलांचं क्लासेस घेऊ शकता. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला उत्तम प्रकारे रांगोळी काढता येत असेल तर रांगोळीची ऑर्डर घेऊ शकता किंवा क्लासेस घेऊ शकता. तसेच जर तुम्हाला मेहंदी काढता येत असेल तर मेहंदीची देखील तुम्ही ऑर्डर घेऊ शकता किंवा मेहंदीचे देखील क्लासेस घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढची आपली जो टॉपिक आहे तो म्हणजे आहे शिवणकाम. जर तुम्हाला शिवणकाम करता येत असेल तर ब्लाऊज किंवा मग ड्रेस वगैरे शिवता येत असतील तर ते देखील तुम्ही शिवून देऊ शकता. आणि समजा जर तुम्हाला ते नाही जमत तर शिवणकामाशीच रिलेटेड म्हणजे आता जे ट्रेंडमध्ये सध्या चालू आहेत ते की आरी वर्क असेल किंवा मग पदराला गोंडे लावणे हे देखील तुम्ही घरी बसल्या करू शकता. आणि त्याच्यानंतर विणकाम जर तुम्हाला जमत असेल तर विणकाम करून ज्या काही शोभेच्या वस्तू असतात डेकोरेशनच्या वगैरे तर त्या देखील तुम्ही बनवून देऊ शकता. त्याची देखील तुम्ही घरी बसल्या ऑर्डर घेऊ शकता. तुम्हाला जर घरच्या घरी पिको फॉल करता येत असेल तर तुम्ही पिको फॉल देखील करून देऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे ज्वेलरी मेकिंग. आता सध्याच्या कापडापासून ज्वेलरी वगैरे बनवल्या जातात, त्या जर तुम्हाला बनवता येत असतील तर ते देखील तुम्ही घरी बसल्या बनवून त्याची ऑर्डर घेऊ शकता. समजा तुम्हाला अशा ज्वेलरी वगैरे बनवता येत नसतील तर होलसेलचे व्यापारी असतात त्यांच्याकडून एकदम बंचमध्ये अगदी डझन डझनमध्ये ज्वेलरी खरेदी केल्या आणि तुम्ही त्या पुढे जर विकल्या तर त्याचा देखील चांगल्या पद्धतीने बिझनेस होऊ शकतो. तशाच पद्धतीने तुम्ही कपड्यांचा देखील व्यवसाय करू शकता. कपडे देखील आपण एखाद्या होलसेल व्यापाऱ्याकडून घेतले आणि ते जर पुढे विकले तर तो देखील आपला चांगल्या पद्धतीने बिझनेस चालतो. त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला मी आयडिया सांगणार आहे ते म्हणजे की बर्थडे ऑर्गनायझेशन. म्हणजेच काय तर की कसं असतं म्हणजे दोघेही जर जॉबला असतील तर घरी अशा जे काय बर्थडेसारखे सेलिब्रेशनसाठी त्यांना वेळ नसतो डेकोरेशन वगैरे करायला किंवा बाकीच्या खरेदीसाठी कधी कधी वेळ नाही भेटत. मग हे जर तुम्ही जर त्यांना जर प्रोव्हाइड केलं की म्हणजे अगदी बर्थडेचं डेकोरेशन केलं, केकपासून त्यांना किंवा रिटर्न गिफ्ट्स वगैरे हे जर तुम्ही सजेस्ट केलं, अगदी ते नाश्त्यासाठी जर काही पदार्थ ठेवणार असतील, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही मॅनेज करून त्यांना दिल्या तर त्याच्यातून त्यांना पण एक मदत होते आणि तुम्हाला पण तुमचा बिझनेस कुठेतरी स्टार्ट होतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला बिझनेसच्या 20 आयडिया सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.